नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणी परिसरात पुन्हा एकदा मोकाट फिरणारे कुत्र्यांचा धुमाकूळ घालून चावल्यामुळे नागरिक त्रस्त. निपाणीमध्ये सोमवारी कामगार चौक या ठिकाणी एकच कुत्र्याने भरपूर जणांना चावा घेतल्याने नागरिक भयभीत झाल्यामुळे स्थानिक नागरिकांनी त्याला पकडून ठेवले व त्याचा बंदोबस्त केला. त्याचप्रमाणे बुधवारी सकाळी गीतांजली टाकीजवळ असलेल्या वडापच्या वाहनाखाली एक कुत्रा बसला होता. त्यावेळी शाळेला जाणारे मुले त्या ठिकाणीहून चालत जात होते. त्याचवेळी तो कुत्रा त्या मुलांना पाठ लागला. त्यावेळी ती मुले घाबरून पळत सुटले. त्यावेळी वाहन चालकाने त्याला पळविले. थोड्या वेळाने एक वाहनचालक भीमराव आप्पासाहेब खोत, राहणार खडकेवाडा, या वाहन चालकाच्या पायाला तो कुत्राने पुन्हा एकदा चावा घेतला. त्यावेळी सर्व वाहन चालकांनी मिळून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात पाठविण्यात आले. निपाणी नगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी वर्गाने अशा चावणाऱ्या कुत्र्यांच्याकडे लक्ष देऊन त्यांना पकडून त्यांचा बंदोबस्त करावे अशी मागणी नागरिकातून केली जात आहे व नागरिकांना होणारा त्रास दूर करावी अशी मागणी संतप्त नागरिकांच्याकडून केली जात आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.